पण मग कुठेतरी अ, ashok sarafही त्या बरोबरीने तुमच्या सिनेमात असेल. पण नंतर कितीतरी वर्ष ashok saraf काम कमी केलंय.
ashok saraf मी फक्त धुमधडाका केला.
हो, काम कमी केलंय.
धुमधडाकानंतर ashok saraf माझ्याबरोबर नव्हता.
पण ते काय काय म्हणजे आम्ही असं बऱ्याचदा असं ऐकलंय की अ, कुठे काही बिनसलं का किंवा स्क्रिप्ट रिजेक्शन काही व्हायचं का?
नाही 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 बिनसला नाही, पण मी ह्याच्यावरती ना चांगल्यापैकी माझ्या पुस्तकात व्यक्त झालेलो आहे का काही चुका झाल्या माझ्याकडून, नो डाऊट, I admit.
हं. हं.
का ashok saraf त्यावेळेला मला असं वाटत होतं का धुमधडाक्यानंतर धुमधडाक्याचं एवढं मोठं यश, तेव्हा आपण जेव्हा नेक्स्ट प्रोजेक्ट करू त्यामध्ये mahesh kothare, ashok saraf आणि laxmikant berde तिरकूट पाहिजेच पाहिजे.
हं. हं.
It was expected.
बरोबर.
पण समोर असं मला वाटायला लागलं की ज्या स्क्रिप्टवरती आम्ही काम करत होतो, जे स्क्रीन स्क्रीन प्लेवरती आम्ही बसलो होतो, अण्णासाहेब माझ्याबरोबर होते तेव्हा देऊळगावकर, तेव्हा आम्हाला असं वाटत होतं का ही लक्षाची आपण ashok sarafची कॅरेक्टर काही जस्टिस होत नाही त्या कॅरेक्टरला.
हं. हं.
ते आपण आला अशोकला घ्यायचं म्हणून बोलतो आणि नाही असं घेऊन अशोकला वेस्ट करायचं नाही आपण, म्हणून आम्ही बेसिकली अशोकला टाळलं त्या पिरियड.
हं.
पण ते मी त्याला जाऊन कळवायला पाहिजे होतं, ते मी न कळवता सुरू केलं काम आणि तिकडे मी चुकलो.
बरं. हं.
I I realise it.
हं.
<laughs>
आणि नंतर ती अ, जी अ, ऋणानुबंध परत कसे जुळले? कारण नंतर खूप वर्षांनी शुभमंगल सावध हां.
नाही, मग मी मग मी मग मी जेव्हा शुभमंगल सावधान हा सब्जेक्ट करायचं ठरवलं तेव्हा माझ्या डोळ्यासमोर तिकडे ashok sarafच्या दुसरा कोण आर्टिस्टच आला नाही.
हां. हं, हं, हं. हं.
त्यामुळे जिकडे ashok saraf पाहिजे तिकडे पाहिजे म्हणजे पाहिजे मला. ashok saraf तसा is a great actor, तसा खूप तो पण एक छान मित्रच आहे माझा.
हं.
पण तेव्हा मी अशोकला जेव्हा आणि अशोकने सुद्धा स्क्रिप्ट वाचलं आणि त्याला स्क्रिप्ट आवडलं आणि म्हणून त्यांनी लगेच होकार दिला.
हं.
<laughs>
आम्ही असं ऐकलंय की ashok saraf बऱ्याचदा स्क्रिप्ट तुमचं त्यांच्याकडे जायचं, पण ते टाळायचं. असं काही आहे का?
नाही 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 त्यांनी माझा एक मी हा प्रयत्न मी आधी पण केला होता when I did a film called Khatarnak.
ह्याच्यात तथ्य काही आहे का? हां. हं.
Khatarnak एक फिल्म माझ्याकडे कॉन्सेप्ट होता, त्याच्यामध्ये ashok saraf मला हवा होता आणि ते स्क्रिप्ट मी अशोकला दिलं होतं माझं, अशोकला ते आवडलं नाही आणि त्याने सांगितलं नाही मी मला मला नाही वाटत मी हे करावं.
हं. हं.
ठीक आहे ना, त्याच्या जागेवर मी जॉनी लिव्हरला आणलं होतं तेव्हा आणि ती फिल्म पण सुपरहिट झाली होती खतरनाक.
हं. हं, हं, हं.
<laughs> पण नंतर जेव्हा अशोकनी शुभमंगल सावधानचं स्क्रिप्ट ऐकलं तेव्हा तो एकदमच म्हणजे त्याला इतकं जे स्क्रिप्ट आवडलं का त्याला लगेच त्यांनी होकारच देऊन टाकला. <laughs>